आणि कराडबद्दल एक मोठी अपडेट समोर येते. valmik karad याची प्रकृती खालावलेली आहे. वाल्मिक कराडचा ई सी जी काढल्याची माहिती मिळते. valmik karad हा सध्या एस आय टीच्या ताब्यात आहे. valmik karad हा सध्या एस आय टीच्या ताब्यात आहे आणि आता याच दरम्यान valmik karad याची प्रकृती बिघडल्याची माहिती मिळते आणि यामुळे valmik karad याचा ई सी जी सुद्धा काढण्यात आला आहे. तर अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके यांच्याकडनं valmik karad यांच्या आईची समजूत काढण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आंदोलन मागे घेण्याची कराड यांच्या आईला तसंच पत्नीला सुद्धा विनंती करण्यात आलेली आहे. कराड यांच्या आईला डॉक्टरांकडनं पाणी पिण्याची विनंती केली गेली आहे. valmik karad यांच्या आईकडनं मात्र पाणी पिण्यास नकार देण्यात आला.
मला तर हे बाकीचा त्रास भोगण्यापेक्षा मेलेलं बरं.
चेतना तिडके यांच्याकडूनही पाणी पिण्याची विनंती केली गेली.
हे कुठवर त्रास भोगू एक.
माझे प्राण गेले तरी मी इथून हलणार नाही असा पवित्रा कराडच्या आईनं घेतलेला आहे.
नको रे बाळा, नको रे सोन्या, नको ग माझी माय, असं करून नाही होणार आहे. नको माय. आता बा- म- मी वाचून काही मला काही आता काही मुली काही काही करायचं का काही? हा? मी मेल्यानं काही होणार आहे का? काहीच नाही. उलट मला तर हे बाकीचा त्रास भोगण्यापेक्षा मेलेलं बरं. हे कुठवर त्रास भोगू एक. नको रे बाळा, नको रे सोन्या, नको ग माझी माय, असं करून नाही होणार आहे. नको माय. आता बा- म- मी वाचून काही मला काही आता काही मुली काही काही करायचं का काही? हा? मी मेल्यानं काही होणार आहे का? काहीच नाही. उलट मला तर हे बाकीचा त्रास भोगण्यापेक्षा मेलेलं बरं. हे.
तर पोलिसांकडनं वाल्मिकच्या आईची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र या ठिकाणी आपल्या भूमिकेवरती त्यांचे कुटुंबीय ठाम दिसतात. थेट जाऊयात बीडमध्ये. बीडमधनं प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्या सोबत आहेत. उदय, वारंवार पोलिसांकडनं समजूत काढण्याचा प्रयत्न होतोय, मात्र valmik karad याचे कुटुंबीय आपल्या भूमिकेवरती ठाम दिसतात. सध्या त्या ठिकाणी काय घडतंय?
नक्कीच गुरु, गेल्या आठ ते दहा तासापासून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. परळी शहर पोलीस ठाण्याच्या बाहेर हे आंदोलन सुरू आहे.
हम्म
आपण पाहू शकतो कशा पद्धतीने या ठिकाणी मोठ्या संख्येने समर्थक जे आहेत ते ठिय्या देऊन बसलेले आहेत. हा जो ठिय्या आंदोलन सुरू आहे तो वाल्मिक कराडवरील गुन्हे मागं घ्या, राजकीय हेतूने प्रेरित असलेले हे सगळे आरोप आहेत आणि त्यातून हे गुन्हे दाखल झालेत असा दावा या समर्थकांकडून केला जातोय आणि जोपर्यंत गुन्हे मागे घेतले जाणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार केलाय. या ज्या आहेत ते valmik karad यांच्या आई आहेत. आपण जाणून घेऊ नेमकी त्यांची काय मागणी आहे. त्यांनी पाणी पिण्यास देखील नकार दिलाय.
हम्म
काय सांगाल आई, पाणी पिण्यास देखील तुम्ही नकार दिलाय, काय सांगाल? नक्कीच त्या बोलण्याच्या देखील परिस्थितीत नाहीत. आपण valmik karad यांच्या पत्नी देखील इथे या ठिकाणी आहेत.
हम्म
आपण जाणून घेऊ नेमकी त्यांची काय मागणी आहे. काय सांगाल ताई, काय नेमकी मागणी आहे, प्रशासनाने काय आश्वासन दिलंय का तुम्हाला?
प्रशासनानं आश्वासन दिलं नाही आम्हाला. आमची इच्छा आहे की प्रशासनाने लक्ष घालावं ह्याच्यामध्ये.
नक्कीच हे आंदोलन कधीपर्यंत सुरू ठेवणार आहे तुम्ही?
आमच्यावर जे काही चुकीचे आरोप केले ते आरोप जोपर्यंत खंडित होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहील.
आता पोलीस अधिकारी या ठिकाणी आले होते.
सगळे साथ देत आहेत ना. आता जिथं जो प्रकार झाला तिथं सगळे राजकीय लोक येऊन साथ दिले ना, मग आम्हाला कोण साथ देणार आहे? आम्हाला माग मा- मागणं तर मागावं लागेल ना. आता शेवटी आम्हाला प्रशासनाकडेच मागणं आहे आमचं की त्यांनीच लक्ष घालावं आणि त्यांनीच हे जे चुकीचं जे काही ग- ग- कारस्थानं करून जे गुन्हे दाखल करायचा प्रयत्न चालू आहे सगळ्यांचाच, ते थांबवावं त्यांनी.
आईची प्रकृती खालावली आहे, त्या पाणी देखील पित नाही, तर तुम्ही काही विनंती करा.
का- मागतील तरी कोणाला सांगा ना, कोण आहे मदत करायला आम्हाला? ज्यांची कामं केले ते तरी आहे का इथं आज? ज्यांच्यासाठी एवढं म- मरमर म- मरायलो ते तरी आहेत का आज इथं? मग आम्हाला मदत कोण करणार आहे नेमकं ते सांगा मग आम्हाला. आम्हाला मदत मागण्याचा, आम्हाला हे मागण्याचा अधिकार नाहीये का? का आम्ही गुन्हेगार गुन्हेगार म्हणून सहनच करत बसायचं फक्त? आम्हाला आमची बाजू मांडायचा, आम्हाला न्याय मागायचा अधिकार नाहीये? कोण मदत करणार आहे आम्हाला ते सांगा फक्त आता.
नक्कीच या ठिकाणी अ, कराड यांचे जे कुटुंबीय आहेत ते अ, न्याय आम्हाला हवा आहे आणि तो न्याय मागण्यासाठी आम्ही इथे बसलोय. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माघार घेणार नसल्याचं सांगत आहेत. आता प्रशासन यात कसा मार्ग काढतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. गुरु.
बरोबर, त्यामुळे आता valmik karad याचे समर्थक आणि त्याचबरोबर कुटुंबीय आपल्या भूमिकेवरती ठाम दिसतात. मात्र थोड्या वेळापूर्वीच valmik karad एका समर्थकांनी काय प्रतिक्रिया दिल्यात आपण बघूया.